गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
काय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम?
काय माहीत नाही, कामच माहीत नाही.
हां, का हो? काय निधी वगैरे दिला असेल?
काय कधी आले गेलेला बोबाटा नाही तर.
हां.
आणि कोण आहे खासदार आणि कोण आहे का चेहरा बघितला नाही आपण.
हां. निंबाळकर साहेब म्हणतायत की तासाला हजारो लाखो रुपयांचा निधी माढा मतदारसंघात आलाय.
कुठं गेलं, काय गेलं, कसं गेलं त्यांनाच माहिती आहे.
हां.
जनतेला काय माहिती नाही.
हां.
मग कोणाला दिलं त्यांनी त्यांनाच माहिती आहे.
वरचं मोदी सरकारचं काम कसं आहे?
मोदी भोपळा.
का हो, काय झालं? अनेक योजना देते की.
काय नाही, फसवतोय.
फसवते.
हां.
मध्ये गॅस मोफत दिलं.
हां, ते पण दिलता.
हां हां, दिलं तर पुन्हा 1100 आणि 1200 पतूर गॅस ताणला.
हां. बर.
600 रुपयाचा गॅस.
हां.
त्याला सबसिडी होती, सबसिडी बी बंद केली.
हां.
अजून काय म्हणावं?
खासदार साहेबाचं काम कसं आहे, निंबाळकर साहेबाचं?
ती काय आपल्याला कल्पना नाही.
बरं.
आपल्या ओळखीचे बी नाहीत.
बरं.
इकडं आले बी नाहीत आणि फिरकले बी नाहीत अजून.
कसं आहे खासदार साहेबाचं काम निंबाळकर?
काय बराबर वाटत नाही.
का हो, काय झालं?
काय त्याचं येणं जाणं नाही ना, काय शेतकऱ्याच्या बाबतीत काय बोलत नाही किंवा युवकांना उद्योगधंदा नाही.
हम्म.
बघा, व्यापार लाईन सगळी बंद पडली, ठप.
हम्म.
खेडेगावात महागाई वाढली आहे.
हम्म.
मग आता खासदाराचं काम नाही का लोकांना कामधंदा द्यावावं किंवा एखादी MIDC काढावी या माळावर?
हम्म. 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 बर बर.
हा, निवडणुकीला आला, घोषणाच द्या म्हणतोय मला.
हं.
मी स्वतः घोषणा दिल्या आणि त्याच्यावर त्याचा पताच नाही.
हां, म्हणतात की तिने तासाला लाखो रुपये निधी, परवा क्लिप बघितल्या नाही त्यांची?
ती काय बी म्हणाल, त्या तालुक्यातलं ह्या तालुक्यात बोलायचं, ह्या तालुक्यातलं त्या तालुक्यात बोलायचं, काय माहीत असतंय काय?
हां. हम्म. बर.
निधी फिधी काय दिला नाही ना घेतला नाही.
मग आता काय त्यांना पास म्हणाय ना पास म्हणायचं?
नापास म्हणायचं सरळ.
हां.
मोदी सरकारचं काम बराबर नाही.
बरोबर नाही.
नाही नाही, शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही, महागाई वाढली आहे, युवकांना उद्योगधंदा नाही, मुलकाची महागाई
हम्म. हम्म. ती PM किसान योजना देते, अवजाराला सबसिडी देते.
ते देतंय, कुणाला देतंय?
हा.
हो, वंचित बहुजन समाजाकडं लक्षच नाही त्यांचं.
हम्म. हम्म.
घरकुलं होणार ती, घरकुलं होणार ती लोकांची, संडाचं बिलं मिळणार ते अजून.
घरकुलच्या योजना आहेत त्या. हां. बर.
काय करायचं, काय देत आहे तिथं? कागदावर देत आहे.
हं.
आता राम मंदिर बांधलं म्हणजे राम मंदिर त्यांच्यासाठी बांधलंय, पुजाऱ्यासाठी, त्यांच्या ठराविक लोकांसाठी.
हं. बर.
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बांधकाम चालू आहे सगळं.
होय.
इकडं काय बाकीच्याला राम मंदिरानं काय पोट भरायचं आहे का आमचे?
हां. मला.
मोफत इष्ट आहे, खायचं काय, कुठं जायचं?
हां. बर.
थडकून मिळालं म्हणजे कोण बघायचं आहे?
हं.
राज्यातलं सरकार बी गदाळ आहे. अहो 3 13 9 18 करून बसलं, सगळं फोडाफोडी करून बसलं.
केली. हां. हां.
ह्याचं त्याला कळणार नाही, त्याचं त्याला कळणार नाही. आता काय करायला पाहिजे त्यांना?
हं.
आता हिसका दावला पाहिजे सगळ्याला.
घेतली.
आमचं खासदार जे आहेत माढा मतदारसंघाचं निंबाळकर, ते ह्या गावाला त्यांची भेट नाही.
बर. हां. बर बर.
आज तागायत 5 वर्षात त्या गावात आला नाही, कुठला निधी आला नाही. मोदी साहेबाचं काम चांगलं आहे, पण मोदी साहेबाला आम्ही नम्र विनंती करतो मराठा समाजा वतीनं की जाहीरनामामध्ये मोदी साहेबांनी एक जाहीरनामा नमूद करावा की स्वतंत्र मराठा समाजाला 10% आरक्षण केंद्र शासनाकडून, केंद्रातनं आरक्षण वाढवून 50%च्या वर मराठा समाजाला आरक्षण द्यावा.
बर. हं. हं, हं. हं. ते दिल. हां. हां, हां, हां.
राज्य सरकारला अधिकार नाही.
10% दिलती की. हं.
कुठल्या बेसवर 10% आरक्षण राज्य सरकारनं दिलंय, टिकत नाही, ती कोर्टात टिकत नाही आरक्षण.
हां. बर.
ते एक मराठा समाजाविषयी मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं मनात खंत आहे.
हं. हं. बर, बर.
त्याच्यामुळं मराठा समाजाला 10% आरक्षण वर्ग करावा, 50%च्या वर वाढवून मग मराठा समाजाची मोदी साहेबाला मतदान पडेल, अन्यथा पडणार नाही.
हं. हं.
मोदी साहेबांनी अरबी समुद्रात पूजा केली ती शिवाजी स्मारकासाठी.
हं, हं.
त्या स्मारकामध्ये अरबी समुद्रात एक दगडही पडला नाही. त्याचं काय झालं?
हं.
कोण आडवं येत आहे? हिंदू मेलला सुद्धा बाबासाहेबांचं स्मारक झालं नाही.
हं, हं, हं.
तुम्ही नुसते उद्घाटन करताय का?
हं, हं.
पाठीमागणं गुजरातचं वल्लभ पटेलचं गुजरातचं पाठीमागणं तीच स्मारक झालं, महाराष्ट्रात का झालं नाही?
मग हो, हो. बरं. तुमचं काय मत आहे?
नाही नाही, निंबाळकरचं ह्या गावामध्ये काम नाही, त्याच्यामुळं आम्ही निंबाळकरला तर नाराज आहे.
ते मधला तासाला लाखो रुपयांचा निधी मतदारसंघात आणला म्हणतात की.
आमच्या रोपळ्यात तर आला नाही निंबाळकर, ह्या गावामध्ये आला देखील नाही 5 वर्षात.
बर. बर.
नाही, नापास आहे तो व्यक्ती, नाही नापास आहे.
नापास.
विजयदादाची बरी होती मला लागेल, कारण आम्ही निंबाळकरला मतदान देऊन गेल्या वेळेस फसलेलो आहे.
काय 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 केलं? बर बर.
ते अजिबात येऊ नये, कारण ही देवेंद्र फडणवीस चेला आहे ते समजा.
हां. हां.
ह्या देवेंद्र फडणवीसनं असं गाजार ठेवलं नुसतं मराठा आरक्षण, नुसतं लोंबतं घातलं बी नाही आणि काहीच नाही, नुसतं हाल.
ते राज्य सरकारने 10% दिले की राव.
ती काय टिकते काय? 2 वेळा फेल झालेलं आहे.
हं.
माझे मोदी साहेबांना एक विनंती आहे, जी EWS 10% जे होतं ती 20% करावं.
बर. हं, हं. हं.
मराठा समाज त्यांची 2 महिन्याची कापडं फाटली धुतली तरी निघलं नाही बाई, असा गोला लावल त्यांना.
हं. बर बर.
बबनदादा काय का बोलणार, बबनदादा वेळा आम्ही बबनदादाला देऊ मतदान, पण भाजपचा आणि आमचा काय संबंध आहे?
हां.
आम्ही 3 वेळा देऊन चुकलेलं आहे. आमची चूक आहे.
बबन दादा म्हणल्यावर निंबाळकरांना मतदान करा.
नाही नाही, बबन दादा हे ऐकणार नाही, अजिबात ऐकणार नाही.
हां. खासदार पास म्हणाय नापास?
नापास.
हां.
विरोधक बी तशीच आणि सत्ताधारी बी तशी.
हं.
बरं, विरोधकांना मतदान द्यावं, तुमची टिकतील याची गॅरंटी काय आहे?
हं.
तुमच्या काँग्रेस जर निवडून आली सत्ताधारी तर 5 वर्षी काँग्रेसमध्ये बरोबर राहतील याची गॅरंटी काय आहे?
हं. हं.
भाजपवाली ED CBI लावते ती, वर्षा दीड वर्षात सरकार पाडते ती.
हं. हं.
आम आदमी पार्टीसारखं सारखं व्हावं आणि पंतप्रधान अरविंद केजरीवाल सारखा माणूस व्हावा.
ती जेलमध्ये आहेत की केजरीवाल?
कुठं असं ना का ते भाजपवाली काय दुसऱ्या तांदळा नाही ती काय.
त्यांच्या कसं आहे खासदार निंबाळकर साहेबाचं काम?
चला, काय नाही, निव्वळ बाद आहे.
का हो, काय झालं?
काय 5 वर्षात आलंच नाही अजून कोण कवायचं निवडून जे दिलं तर हे तूर आलंच नाही अजून.
हं.
का कोणचा खासदार आहे ती बघायला आम्हाला मिळणार नाही.
हां.
हो, एकाच तर लांबच राहिला, पण हे तूर आलं बी नाही अजून.
हां. ती तासाला काय तर लाखो हजार कुठे निधी.
आता कुठं तर लागा करकंबला काल परवाची मिटिंग घेतली म्हण, काय तर 100-200 माणसं गोळा झाली, खाली मुंडी घालून गेलं म्हण.
हां. हां.
अमोल कोल्हे कसं कांद्यावर फिंद्यावर बोलतंय, त्याला आय घालते ती, त्या ह्याच्यातनं बाहेर काढून टाकते ती त्या अधिवेशनातनं.
हं. कशात ना?
तुम्ही 2000 दिलं, 3000 दिलं आम्हाला सांगता हो.
हं, हं, हं.
आमचा सर्वसामान्य कारखाना कांदा 4000 जात होता, ती आता तुम्ही काय केलं 1700-1800वर आणला आणला नाही.
हं, हं. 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 हं.
मग आमचं 2-4 हजारानं म्हणलं तर पैसे किती होत होतं ते आमचं पैसे, आमचं 2 रुपये आम्हाला 2 रुपये त्यातून 8 रुपये तुम्हीच खाता.
शेतकरी म्हणून काय पाहिजे?
आम्हाला आमच्या मला नीट भाव, लाईट नीट आहे आणि लाईट नीट द्या आम्हाला, बाकीचं काय देऊ नका आम्हाला.
हं. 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 पुन्हा खासदार निंबाळकरांना उमेदवारी मिळाली आहे.
कशाला ते आपल्या तोंडावर घालतील ते आता.
अहो का तुमचं बबनदादा लीड द्यायचं म्हणतात की आमदार.
बबन दादा हाल बना तिकडंच. बबन दादा कुठला आणलाय हे केला वाचा बाबा पाणी सोडतो म्हणला, जाट पाणी सोडणार राजीनामा देतो म्हणला, आम्ही बोलू सुद्धा दिलं नाही इथं.
का हो? मग बबनदादा मतदान कर म्हणले हो. हां. हां.
हे चल म्हणलं, तुमच्याच पिढ्या लागला तुम्ही सुधारायला, आम्ही आमच्या पिढ्या मातीत घालायला तुम्ही.
हां. हां. हां.
शिंद्यानं गोळा पैसा मुलकाचा खाल्ला, गेलो तिकडं.
हं.
अरे काय चाललं आहे ते मला माहीत आहे, त्यांनी धरलं हाय बघतो की काय समजाने घोटाळा करून जे जे पण लगा सामान्य माणसं पहिली कशी होती मागल्या 10-20 वर्षाखाली, असं लगा जगाय तुम्ही.
हं. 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 बर. हं. बर.
आमच्या गावात कुठेही एकही कामावर जावा की खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या खासदार निधीतून हे काम झालं, अशी एकही पार्टी आमच्या गावात चालू नाही.
हं. बर. बर.
आमदारकीच्या टायमिंगला आम्ही दादांना 100% मतं देणार आहे. पण
मग आता दादा मतदान करा म्हणल्यावर निंबाळकरांना.
नाही ना, आम्ही करणार नाही ना. PM केस दिला, पण इकडे खतावरची आठवडी GST वाढवली ना, एका दरवाज्यातून द्यायचं आणि दुसऱ्या दरवाज्यातून काढून घ्यायचं, 2000 देते.
हजार देते. हां. हं. शेती अवजाराला सबसिडी देते.
काय काय कसं आहे, हमी भाव पडला ना सगळे, कांद्याला भाव नाही, काय भाव नाही.
बर बर. हं.
तिकडं ते बाहेरच्या राज्यातले शेतकरी आले, त्यांचं आंदोलन हाणून पाडलं, कायदे रद्द केले त्यांचे.
हं. बर.
ते चालूला त्या खासदाराला असं वाटतंय मोठे नेते हाताशी धरले म्हणजे जनता आपल्या हाताशी आहे, पण ग्राउंड लेवलला वेगळं चित्र आहे.
हां. बर.
जनता नेत्यांच्या मागं नाही.
हं.
काय केलंय, प्रत्येक मतदारसंघातला प्रत्येक नेता धरलाय हाताशी आणि त्यांचं राजकारण चाललंय, पण जनतेला धरून त्यांचं काही राजकारण नाही.
हं.
ते परिचारकला त्यांनी धरलेलं आहे.
बर.
माढ्याचं म्हणलं तर त्यांनी बबनदादा शिंदेला तिकडं संजय मामाला धरलेलं आहे, सांगोल्याला तिकडे त्यांनी शहाजी बापूंना धरलेलं आहे.
हं. हं.
पण त्यांनी कधी गाव पातळीवर जनतेसाठी म्हणा, एखादा कार्यक्रम म्हणा, उद्घाटन म्हणा, एखादं कुठलं लग्न कार्य असेल, समारंभ असेल, कुठल्याही ह्याला त्यांनी गावाकडे भेट दिलेली नाही.
हं.
आमचं एवढं मोठं गाव आहे, 15,000 16,000 लोकसंख्येचं गाव आहे, पण एवढ्या गावात जर मोठ्या गावाला जर टाळत असतील तर आमच्यापेक्षा लहान लहान गावांची तर काय अवस्था असेल.
हं. बर बर. हं. बबनदादा शिंदे म्हणलेत आता मताधिक्य द्यायचं निंबाळकरांना.
नाही, दादांची भूमिका वेगळी असेल पण जनतेची भूमिका वेगळी आहे.
बर, मग दादांनी मतदान करा म्हणलं.
दादांनी जरी सांगितलं तरी आम्ही मतदान करणार नाही. असमाधान आहे आम्ही मोदी सरकारवरही आणि या चालूच्या खासदारावरही.
मोदी सरकारवर. हां.
नापास आहेत, सक्षेल नापास आहेत दोघंही, दोघंही नापास आहेत.
नापास. बर.
राज्यातलं तरी विचारूच नका, मत द्यायची सध्या आमची तयारी नाही राज्यातल्या ह्या सरकारवर.
हां. लय नाराज आहेत. निंबाळकरांना लीड द्यायचं म्हणतात.
दादा ही आम्हाला कोणाची गरज नाही.
हां.
हा, तो तारीच वाजणार.
मग ते निंबाळ बर. हां हां.
ही पांढरी टोपी उजाळच दिसली पाहिजे.
ते बबनदादा निंबाळकरांना मत द्या म्हणलं.
काय ना काय नाही, कोणाला देणार नाही.
हां.
जिथं शरद पवाराचे उमेदवार असेल त्यालाच देणार आम्ही.
हं. मग आता या खासदाराचं काय काम हे गावात झाली ते?
काय काय ना काय काम नाही ना धाम नाही, काम कारण केली असतील पुढाऱ्यांची, आमची नाही ती गोरगरिबाची.
ते खासदार निंबाळकर साहेब म्हणते तासाला लाखो कोटी निधी आणलाय म्हणते.
कोणी आणला, कवा आणला, कवा पोचायचा आहे का?
हं. हं. हं.
नुसतं आश्वासन आहे काय?
हं.
आश्वासन.
हं.
अहो, 11व्या वर्षापासून राजकारण खेळतोय, आम्हाला ठवायचं नाही.
हं. ते काँग्रेस बरं होतं का ही भाजप बरं म्हणायचं?
भाजप मग हागंदारीत जाऊ द्या भाजप.
का?
ती कशी नव्हती, हे मोदीने आणले काय?
हां. हां.
मोदीने गबाळ पळवलं बाग गुजरातला.
हां.
निंबाळकर खासदारच चांगला असो, फक्त एकच मोदी, फक्त व्यक्ती बघणार मोदी.
बर.
आतापर्यंत ज्या 60-70 वर्षात ह्यांनी काय केलंय? हा, ही चोराय टोळ्या त्या सगळं खाल्लं, आतापर्यंत देश लुटलाय.
हं.
ते आता मोदी त्यांचं सगळं बाहेर काढायला लागला म्हणून ह्यांचे तडपड तडपड माशासारखी चालू झाली. ह्याच्यामुळे गैरसमज पसरवले, दुसरं काय सुद्धा ह्यांनी केलं नाही. आपण कुटुंब चालवतो, कुटुंब करता म्हणलं तर कुठं तर उणीव राहत असते.
बर.
ते कोणाचं फाटलंय, कोणाचं तिच्या शाळेतलं पाठी फुटली काय, हे सगळं सक्सेस होत नसतं.
बर.
कुठं तरी उणीव राहत असते.
हां.
एकच मोदी, मोदीशिवाय पर्याय नाही.
बर.
हा, उमेदवार कोण आहे हे माहीत नाही आम्हाला, फक्त एकच मोदी कमळ.
हां. तुम्हा लोक म्हणते ते उमेदवार गावाकडे आला नाही खासदार निंबाळकर साहेब.
काय रोज त्यांच्या उंबऱ्यात येऊन बसावा, झाडून काढावं त्यानं.
हां.
हा,
कधी निधी दिला नाही म्हणतात लोक.
असं कसं होईल बरं निधी दिला नाही?
काय दिले गावात?
सांगतो एकच विरोधक कसं झालंय, सत्तेपासून दुरावलेली ती, त्याच्यामुळे त्यांची माशासारखी तडपड चालू आहे.
हां. हं.
ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
हं.
त्यांनी काय शरद पवार 5 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय, काय आणलं, कधी आला, काय केलं इथं त्याने शरद पवारानं?
बर. बर.
कुठली MIDC आणली? तो आपण त्याला देशाचा नेता म्हणतो, जाणता राजा म्हणतो, इथं काय केलं त्यानं?
हं.
बाळासाहेब ठाकरे काय म्हणले होते?
हं.
राम मंदिर बांधा, मला एक दिवसाचं पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधतो.
बर.
तसं नरेंद्र मोदी साहेबांनी राम मंदिर बांधलं, 500 वर्षापूर्वीचा राम मंदिराचा प्रश्न हा प्रलंबित होता.
बर.
तो नरेंद्र मोदी साहेबांनी मुस्लिम बांधवांनाही नाराज केला नाही आणि हिंदू बांधवांच्या आस्थेचा प्रश्न होता तो सोडवला.
हं.
370 कलम, लोक म्हणतात की 370 कलमानं काय फायदा, जम्मू काश्मीर म्हणजे स्वर्ग आहे, तेथील आपल्या हिंदू बांधवावर अत्याचार होत होते, आपल्या मिलिटरीवर तिथे दगडफेक होत होते.
हं. हं.
आज कुठे गेले दगडफेक, पत्थरबाज कुठे गेले आज?
बर. हं.
हिंमत आहे फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या हा देश सुरक्षित ठेवण्याची.
लोक
नेते फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी आता देशासाठी भेटायला देशाचं भाग्य आहे.
मग ते पुलवामा घडवलं म्हणते ती गे.
अहो पुलवामा घडवलं नाही, पाकिस्तानची जिरवली जाऊन. आजपर्यंत शरद पवार साहेबांना रायगडावर जाण्याची वेळ का आली? आज का आली वेळ?
हं, हं.
40 वर्ष का आली नाही तिथं राजकारण करत असताना? माढ्यामधून पंतप्रधान स्वप्न घेऊन उभारले शरद पवार साहेब.
बर बर. हं.
MIDCचा नारळ फोडला
कुठल्या? हां हां हां.
मेंढापूरच्या माळावर, आमच्यापेक्षा वयस्कर आहेत माणसं अजून, त्यांना विचारा.
बरोबर. हां. हां हां.
MIDCचा नारळ फोडला, साधं एक कुठला काय प्रोग्राम आणला का त्यांनी?
बर.
आज सगळं देश सुरक्षित आहे, कुठं बॉम्बस्फोट नाही, कुठं अतिरेकी हल्ला नाही, डायरेक्ट मिलिटरी लागू होणार.
भाजपच्या खासदारावर लोक नाराज आहेत निंबाळकरांवर.
अहो खासदारकडे आम्ही बघतच नाही ना.
तुम्हाला कसं वाटतंय काम?
एक नरेंद्र मोदी का ग्रामपंचायत मधला मेंबर असू द्या, तो मेंबर तरी प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचतो का?
नाही.
जे खासदारावर नाराज आहेत त्यांना मला हा प्रश्न करायचा.
नाही.
आम्ही निंबाळकरांच्या कामाचा विषय घेत ना, आम्ही फक्त एकमेव नरेंद्र मोदी साहेब आणि BJP.
मी कट्टर जरांगे पाटील समर्थक आहे.
म्हणजे हां हां.
त्यामुळं मताला न जाणं हेच आमचं धोरण आहे सध्या तरी.
म्हणजे फुकट माल सोडला आहे, संडास बाथरूम दिलं आहे, काय अजून बरेच योजना, म्हणजे रेशन फुकटच आहे काय.
हं. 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 बर बर. हां.
आणि तुम्हाला सांगतो, एक नंबर म्हणजे आम्ही मोदीला मत देणार आमची.
हां. बर. भाजपचेच खासदार आहेत की निंबाळकर.
असू आहे की मग, पण आले का इथं गाव कोणा कार्याला आलंय का, कोण मेलंय त्याला आलंय का, धनीला आलंय का?
हां. हं. तुम्ही तर भाजपला समर्थन द्यायचं म्हणताय की.
मग आम्ही वरच्या माणसाला बघून देणार आहे.
हं.
मग त्या ठिकाणी कोण
मग खाली आता ह्यांनाच उमेदवारी मिळाली की निंबाळकरांना.
कोणाला, मग आम्ही शिवसेने जाणार.
निंबाळकरांना. हां.
निंबाळकरला आमचा विरोध आहे, आम्ही दुसरीकडे आम्ही निघालो, आम्ही दुसरीकडे.
हा. कसं आहे खासदार निंबाळकर साहेबाचं काम?
चांगलं काम आहे.
बर. काय विकास केलाय गावात, काय दिलं?
विकास काय नाही, त्यांनी 5 लाख रुपये निधी दिलेला आहे गावाला.
बर बर बर.
सगळ्या आज विचार करा, त्याला 7 तालुका आहेत.
बर बर.
हे आलं नाही म्हणते ती मान्य आहे, मलाही मान्य आहे ती.
बर. बरोबर आहे.
7 तालुका आहेत.
बरोबर.
काय असतं माहीत आहे, खासदारला एका खासदारला महिन्याला म्हणजे 5 लाख रुपये निधी, आणि आमदार एका तालुक्यासाठी 5 लाख आहे त्याला.
हां. बर.
मग ती 6 तालुक्याला ते निधी कोणाकोणाला द्यायचा?
बर.
एकदम देऊ शकतो का? खासदाराला निधी कमी असतो. आणि पहिलं काय झालं, कोरोनाच्या काळात सगळे आमदार खासदार शिला 2.5 वर्ष हा निधी तिकडं वळवला गेला.
बर. हं, हं. बर बर.
राहिले आता ही जेव्हा एकनाथ शिंदेची पलटी झाली तेव्हापासून जी निधी या चालू झाल्या.
बर रुपये. हां.
मग खासदार आलं नाही, आलं नाही का? इंदिरा गांधी कोणाला भेटली होती का मागं? का लोक निवडून देत होती?
हं, हं.
तसं तर मोदी भेटावं असा नियम आहे का?
हं.
गोरगरिबाला किती योजना काढली त्यांनी?
हं. बरोबर आहे. PM किसान आहे.
प्रत्येक PM किसान आहे. तुम्ही व्हॉट्सअप ह्याच्यावर जावा मोबाईलमध्ये, स्कीमा किती काढले ते.
हं. घरकुलच्या योजना आहेत त्या. हां. बर.
मग मोदीनं काय कमी केलं?
हां.
मी ज्या टायमाला वयाच्या 21व्या वर्षी 100 रुपये नोट कसली तिथं आम्हाला मोठी वाटत होती.
हं. बर.
आज आम्ही लाखां रुपये मागतो.
हं.
मग ही रुपये कुठनं वाढलं? तुम्ही महागाई वाढली मान्य आहे.
हं. हं, हं.
लहानपणी बारका किती खातंय? एक पाव खात होतं.
हं, हं.
दुसऱ्या वर्षी 3 पाव खाणार का नाही? मग महागाई वाढणार का नाही?
होय. बर.
GST कोणी काढली? मोदीनं काढली का?
हं.
ती ईडी मोदीनं काढलंय का? पण ती जवाहरलाल नेहरूनं काढलेली आहे ती ईडी.
हं.
तुम्ही भ्रष्टाचार करणार का मागं लागणार?
हं.
कोणाला सोडणार नाही ती.
बरं, आता पुन्हा मोदी सरकार येईल.
ह्या 100% 400 पार आहे द्या.
ओके सर. कसं आहे खासदार निंबाळकर साहेबाचं काम?
गेल्या वर्षी जे मतदान मागून गेलेत ते काळा आहे का गोरा आहे का पांढरा आहे परत दिसलाच नाही आम्हाला ना.
बर. हं.
त्यानं काम म्हणून अजूनही एक रुपयाचं या गावामध्ये निधी नाही, काही नाही.
हं. हं. लाख हां.
ते कुठं त्याचा हिशोब पाहायचा आम्हाला, ते आता विचारतो ते कोट्यवधी निधी कुठं गेला, त्यानं कुठं घरी बिरी ठेवला का त्याचे विचारायचं आहे आम्हाला.
निधी निधी आणला म्हणते ते.
पण एका तासाला 1 लाख कोटीत त्याचा हिशोब केला तर जनतेपर्यंत किती जातो, मतदारसंघातले प्रत्येक जण कोट्याधीश झाला असता.
बर. हां. हां.
म्हणजे त्याचं गणित कसं आहे हेच आम्हाला अजून कोडं उलगडलं नाही.
हं.
सरकार 1 नंबर तर नालायक आहे, निंबाळकर 2 नंबर, 2 नंबर नालायक आहे ते.
का हो? हां. हां. का आमदार साहेब बबन दादा म्हणतेत 2 लाखाचं मताधिक्य द्यायचं म्हणतेत.
आता तुम्हीच निवडून या म्हणा आमदार साहेबांना, आमदार साहेबांना तुम्ही निवडून या अगोदर.
हां. बर.
पहिलं मराठा समाजाच्या रोषास कारणीभूत आमदार बबनदादा शिंदे आहेत.
हं.
मराठा समाजाचा रोष त्यांनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी वाढवून घेतला होता.
बर, बरोबर.
आता मत मागण्यासाठी आल्यानंतर याच्यानंतरही प्रतिक्रिया जोरदार उमटणार आहेत.
हं.
विजयदादा लाखोपटीनं बरं आहे यांच्यापेक्षा, लाखोपटीनं.
बर. हं.
कमीत कमी ते जनतेला नाराज तरी करत नव्हते.
हं.
जनतेला कमीत कमी इथून अकलूजला गेल्यानंतर त्यांचं दर्शन तर व्हायचं, दिसायचे तर कामं तर लोकांची करायचे.
हं. हं.
पण त्यांची राजकीय कोंडी करून भाजपवाले राजकीय कोंडी करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत.
हं. हं.
परंतु यंदा रणजितसिंह निंबाळकर यांनी
हं.
चुकूनही पंढरपूर तालुक्याकडे म्हणजे त्यांनी 5 वर्षात तर लक्ष दिलेलंच नाही.
हं.
त्यांनी जर त्यांनी चुकून बिकून 5 वर्षातला इथला व्हिडिओ दाखवला तर आम्ही मतदार म्हणून त्यांनाच बक्षीस देतो.
बर.
मतदारसंघात आलं की एका पुढाऱ्याच्या घरी, दुसऱ्या त्या करमाळा मतदारसंघात गेले की दुसऱ्या पुढाऱ्याच्या घरी. ह्यांनी फक्त पुढाऱ्यांच्या घरी पसंत केलं, ह्यांना जनता दिसलीच नाही 5 वर्षात.
बर.
कोट्यावधी झाली ती, याचा हिशोब आम्ही मागतो बरोबर. 1 लाख कोटींचा जो त्यांचा काय हे केलाय त्यांनी, तासाला 1 लाख कोटी, याचं बजेट आम्हालाच कळना, त्यामुळे त्यांच्याकडूनच विचारून घेतो.
हं. ते मोदी सरकारचं काम.
एक नंबर चोर माणूस मोदी सरकार.
का हो, काय झालं?
ते वॉशिंग मशीन आणली त्यांनी, सगळी धुयाची.
अहो.
राम मंदिरात बांधलं. आता राम मंदिर बांधायच्या अगोदर त्यांनी दुसरं काहीतरी विचार करायला पाहिजे त्या गोष्टी.
बर, काय करायला पाहिजे होतं?
हा?
काय करायला?
गोरगरिबाचा विचार करायला पाहिजे होता.
बर.
आता चालूला लोकांना राहायला घर नाही आता चालूला.
ती पंतप्रधान आवास योजना आहे आता नवीन निघाली आहे.
इथपर्यंत आली पाहिजे ती की किती जणांना लाभ भेटला त्याचा पण आता फक्त वंचित बहुजन आघाडीला साथ द्यायची यंदा.
बर. होय. बर. हां.
कोणी सुद्धा नाही, सगळी झाली ती एका माळाचं म्हणे.
हां.
आता फक्त वंचित बहुजन आघाडी.
बर.
विजयदादाची टर्म जरा चांगली होती.
हां. बर.
मोदी बरा आहे जरा, पण महागाई जरा वाढवली.
बर. बर बर. काय म्हणाय, पाच म्हणाय नापास मोदी सरकार, खासदार निंबाळकर.
आमच्या जिल्ह्या बाबतीत नापास आहे.
मोदी सरकार पण. बर.
नापास आहे.
कसं आहे खासदार निंबाळकर साहेबाचं काम?
एकदा बी आला नाही आमच्या गावात. लोक 10,000 लोकसंख्या आमच्या गावाची.
हां.
एकदाही 10 वर्षात भाजपचे कोणीच खासदार कुठले झाले नाहीत आमच्या गावात.
काय?
मराठा आरक्षण दिलं असतं तर आम्ही समाधान राहिलो असतो, भाजपच्या मागं आलो असतो, पण त्याच्या मागं कोण जाणार नाही.
बर.
ते ते काय आमच्या ह्याच्यात बसतच नाही, त्या नियमात बसत नाही, म्हणून आम्ही बोंबलतोय.
ती 10% राज्य सरकारने दिली की मराठा समाजाला आरक्षण.
आमचं जरांगे पाटील एवढं उपोषण करते तर हे करते तर त्यांना लक्ष देत नाही आमच्यातले.
बर. बर.
ढासळलं पाहिजे तर सरकार आहे.
हां
2000 देते ते आमच्या ह्याला, तेच 2000च घे, आणि आमचं 10,000 घेते ते औषधातनं काढून.
हां हां हां. कसं काय?
10%, 18% GST घेते ते. राम मंदिर पहिलाच राम आहे काय गोव्या ह्याच्यात आणला, परदेशात आणला का ह्या देशातला ना, आपल्या आपल्या भारतातला.
बर बर. बर. आता खासदार निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे.
आली तर आमच्या गावात कोणी येऊ बी देणार नाही तिथं आली तर प्रचार करायला.
आता तुमचं बबनदादा आमदार म्हणते 2 लाखाचं मताधिक्य द्यायचं.
काय ते बबन दादा सुद्धा येत नाही इथं. 5 वर्षात बघायला आलं नाही माणूस, मेलं आलं केलं बघायला सुद्धा आलं नाही बबन दादा.
बबनदादांनी मतदान टाका म्हणल्यावर.
नाही टाकत नाही कोण, ऐकत नाही ते कोण.
हां.
राज्यातलं सरकार बरोबर नाही, बदला जाय सगळंच राज्यातलं, बाग आपल्या ह्याच्यातलं बदला जाय आपलं.
हां. बर.
पहिलं आम्ही काय केलं, राष्ट्रवादी काँग्रेस काय कामं करत नव्हती पहिल्या पंचवर्षीला, ही दुसरी टर्म आहे.
हं. हं. हं, हं.
त्या टायमाला आम्ही म्हणलं बदल केला तर बदल होईल काय तर.
हं.
ह्यांना दोनदा निवडून ह्यांनी काहीच केलं नाही, ह्यांनी उलट चोर घेतली संघ आणि सरकार बनवलं ह्यांनी.
हं.
आम्हाला अजितदादा नको पाहिजे होता, परत शिवसेना चांगली होती, पण शिवसेनेतनं शिंदे फुटून गेला त्यांच्या त्या चोरा टोळीतच.
हं. हं.
आणि आता ही जी आहे ते शिंदेची बी काय ही येत नाहीत, खासदार येत नाहीत, अजितदादाचं बी येत नाहीत आणि भाजपचं बी येत नाहीत.
हं. बर.
शरद पवार जरा बरा आहे, त्याच्या मागे लोक जातील जरा असं वाटतं आम्हाला.
हं. हं.
परवाशी कोण बी नाही राहू द्या, जनता आहे ना मागं.
बर.
जनता काय गेली का त्यांच्या मागं?
हां. बर.
सगळं पुढारी मोठं मोठं गेलं तर जनता मागं आहे ना, का पुढारी मतं टाकणार आहेत का येऊन पिठीत?
बर. बर. हां.
हा येत नाही, निंबाळकर येत नाही, भाजप बसत नाही.
बर. बर. आता निंबाळकर तुम्ही गावाकडे आले नाही म्हणताय, आता बबनदादा त्यांना लीड द्यायचं म्हणते.
बबनदादा देतील त्यांच्या त्यांच्या ह्याच्या स्वबळावर म्हणा, पण जनता देत नाही ना.
बबनदादा तुम्हाला मतदान करा म्हणल्यावर निंबाळकरांना बबनदादांना सांगून सुद्धा.
नाही नाही करणार नाही ते तसं नाही करणार नाही ते निंबाळकरला मतदान दादानं सांगून.
बर. हां.
लोकांची दुःख काय देऊ हे.
हां.
दादा चांगली होती, माणूस तरी चांगला होता, गाठी बिटी घेत होता, समाधान ह्या दूध हो लोकांचं.
काय होतं? हां.
काय पैसे निधी दिल्यावर समाधान होत नाही हो माणसाचं.
बर.
सहज अकलूजला गेलं तर गाठ घेऊन येते ती लोक रोपळ्याची विजयदादाची.
बर. हां.
तर तुतारी.
बर.
मोहिते पाटील, धैर्यशील भैया मोहिते.
हां. धैर्यशील भैया मोहिते पाटील.
हो, फिक्स. रोपळ्यात 80% मतदान धैर्यशील भैया मोहिते.
बर.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.